व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. खुशखबर महागाई भत्ता वाढला, आता कर्मचाऱ्यांच्या आणखीन एका भत्त्यात होणार वाढ, पहा किती वाढणार पगार. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. महागाई भत्ता वाढला, आता आणखीन कर्मचाऱ्यांच्या एका भत्त्यात होणार वाढ, पहा किती वाढणार पगार. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 12 जुलै 2024. आपल्याला माहीत असेल की नुकतीच महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याची वाढ मिळालेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. मित्रांनो, फक्त DA नाही तर याबरोबर आणखीन सुद्धा 3 भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात जवळपास 3000 मोठी वाढ बघायला मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचे गिफ्ट दिले असून कर्मचाऱ्यांना सुद्धा 50% दराने महागाई भत्ता दिला जाणार आहे. मित्रांनो, महागाई भत्ता वाढल्यामुळे आणखीन एका भत्त्याची आपोआप आपल्या पगारात वाढ होणार आहे. तर काय आहे बातमी पाहूया सविस्तर. घरभाडे भत्ता वाढणार. DA वाढनंतर आता सातव्या वेतन आयोगानुसार आपल्याला मिळणाऱ्या घरभाडे भत्त्यात सुद्धा वेळोवेळी वाढ करण्यात येते. जेव्हा महागाई भत्ता 25% झाला होता तेव्हा घरभाडे भत्त्यात वाढवून तो 8% दराने देण्यात येत होता. सात पे कमिशननुसार जेव्हा महागाई भत्ता 50%च्या वर जाईल तेव्हा HRA म्हणजेच घरभाड्या भत्त्यात देखील सुधारणा केली जाणार आहे. थोडक्यात घरभाडे भत्ता देखील पुन्हा एकदा वाढवला जाणार आहे. HRA hike calculator. सातव्या वेतन आयोगानुसार जेव्हा महागाई भत्ता 25% होईल, घरभाडे भत्त्यात वाढ केलेल्या गेली होती. महागाई भत्ता हा 25% मर्यादा ओलांडेल त्यावेळी कर्मचाऱ्यांच्या HRA ह्यामध्ये खालीलप्रमाणे वाढ करण्यात आलेली आहे. 50 लाख आणि त्याहून अधिक लोकसंख्या असलेले क्षेत्र अशा X श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 24% दराने HRA मिळत होता, तो आता 30% दराने मिळणार आहे. 5 लाख ते 50 लाख लोकसंख्या असलेल्या शहरात असेल तर Y श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 16% दराने मिळणारा घरभाडे भत्ता 20% दराने मिळणार आहे. 5 लाखापेक्षा कमी असलेल्या ठिकाणी राहत असलेल्या Z श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 9% दराने घरभाडे भत्ता आता 10% दराने मिळणार आहे. शासन निर्णय पाहूया. DA वाढ झाली तर तसं घरभाडे भत्तासुद्धा वाढत असतो. 1/1/2019नुसार अंमलात येणारा हा चार्ट आहे. हे अशा पद्धतीने घरभाडे भत्ता वाढणार आहे. हे पूर्ण शासन निर्णय 5 फेब्रुवारी 2019च्या शासन निर्णयानुसार कारवाई होणार. आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हा शासन निर्णय आपण डाउनलोड करू शकतो.